स्वतःला वाचू शकत नाही स्वतःला भक्कम करू शकत नाही तो काय आडू आहे तो काय मुली इजा करू शकणारे दा स्वतःचं बचाव नाही करू शकत तो सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यासाठी जर पायसाठी असल तर तो काय मराठ्याला रोखू शकणारे तुम्ही कुठले आहात यावला काय परिस्थिती आहे तुमच्या गावामध्ये तालुक्यामध्ये आतापर्यंत तिने ओबीसी ओबीसी म्हणून राजकीय फायदा घेतला आणि ओबीसीचा कोणताही त्याचा नेत्याला किंवा कार्यकर्त्याला तिने मोठं केलं नाही फक्त त्यांच्या समाजाला मोठं केलेलं आहे ओबीसीच्या नावाखाली आणि अत्यंत भ्रष्टाचार त्या माणसांनी केलेला आहे शक्यच नाही ती गोष्ट शक्यच नाही शक्य नाही भुजबळची कोणती ताकद राहिलेली नाही हे जे बिगर नका हे जे नेते काय म्हणतात बरं का <laughs> हे नेते जे ने? हे जे नेते म्हणतात की बाबा आम्ही मराठीचा एकही आमदार निवडून येणार नाही अरे तुम्ही एक बोलतात की एक असं म्हणतात की तुम्ही आमच्या आम्ही पन्नास साठ टक्के ओबीसी आहेत अरे ते पन्नास साठ टक्के ओबीसी जरी तुम्ही ग्रहित धरले तर त्यात आमचा खानदेश पट्टा विदर्भ सगळा सगळा टोटल ओबीसी मध्ये गेलेला आहे आणि तो आमचा आहे आमचा आणि इकला पश्चिम महाराष्ट्र कोकण सगळे आमचे आहेत आम ओबीसी तुम्ही ज्या वेळेस सभा घेतली विदर्भात जाऊन अरे तीनशे माणसं नव्हते त्या छगन गाडीतून उतरणार उचलणार होते मंडप वाले होते ते पाटला सोबत मी आंदोलन पेटणारा माणूस मी तिथं ज्येष्ठ म्हणून मी होतो बारा जे आम्ही दहा बारा लोकांनी आंदोलन पेटलं एकशे तेवीस गावात आंदोलन त्यातला मी प्रमुख आहे ते पूर्ण एकशे तेवीस गावातून फिरून आम्ही सभा घेतल्या कसे लोक पेटीले आणि शहागडची मोठी सभा घेतली त्याच्यानंतर उपोषणा नंतर हल्ला झाला नंतर ते आंदोलन आंदोलनाची वाद पेटणारा आम्ही तिथं त्याच्यामुळे आम्हाला माहिती छगन मुज तिथे गेला विदर्भात आणि त्याने किती सेमा सभेला आणि तिथं जग धरंगी पाटला बरोबर आम्ही दौरा काढला अरे ग्राउंड पुरले नाही ग्राउंड तिथं तर सगळे उपसते सगळे उपसते कशामुळे आले आमच्या सभेला कारण त्यांना माहिती आहे पाटलाची मागणी सत्य खरी आहे हे मराठी ओबीसुद्धाच आहेत आणि आम्ही बी मराठी आमचे देणे घेणे नातलं तिथले येतं आम्ही त्यांचे नातेवाईक आणि आम्ही ते आम्ही आम्ही ओबीसी ते ओबीसी नाहीत मग यांच्या अन्याय काय म्हणून तो सगळा ओबीसी समाज आमच्या जरांगे पाटला सभेला आला आणि सगळा ओबीसी समाज आमच्या पाठीमागे धनगर बांधवसुद्धा आमच्या पाठीमागे धनगर बांधवाला आम्ही चौंडीत देऊन आला जरांगे पाटील म्हणले आणि हे आंदोलन सांभाळल्यानंतर धनगर बांधवला एस टी आंदोलन का भेटत नाही मुस्लिम समाजाला यांना यांना जरांगे पाठी पाठिंबा नाही शेतकऱ्याचे आंदोलन करणार हा एकटाच जगत जातीचं वातावरण आणि आमच्या आमच्या तिढा तिढी निर्माण करायला धनगर बांधवाला आमच्या विरोधात करायला धनगर समाजाला काय संबंध तीन आम्ही हो जरी गेलो तर ते तीन टक्के त्यांचं तीन साडेतीन टक्के त्यांचं आरक्षण पक्का ना त्यांना कॅफी ना त्यांचा काही संबंध त्यांना आवडतो तू आमच्या वंधरा बांधवला आवडला ना अरे गर्दी करा करता यांना लावला त्यांचा काय समजाय अर ती एस टीतून आरक्षण वादे त्याची जर हिंमत असली ना सगळं मुजबोलची तर मला घोषणा करावं की यांना एस आरक्षण द्या आमचा पाठी माझा माझा धनगर समाजला यांना एस टीतून आरक्षण द्या ते देतो सोडून ते देतो सोडून आणि हा ओबीसी ओबीसी कसं फिरायला लागला सगळे त्यांचे हे बरं वाटलेले नेते पडळकर हे सगळे भाजपचा दावणला मानले ते नेते घेऊन फिरायला लागला अरे ओरिजिनल नेते जे धनगर समाज ते तुमच्यासोबत नाहीत आम्ही चौंडीला नेते पाहिले ते नेते वेगळे येतं ते नाही ते समाजापणा येते ते सगळे मनोजे पाठीमागत आणि ते पुढे भविष्यात मानले तुम्ही पुढे वा आम्ही धनगर समाज तुमच्या पाठीमाग राहून तुम्ही आमच्या आंदोलनाची पुकार पडा आमचा समाज आणि आम्ही नेते देते तुमच्या पाठीमाग राहून हा धनगर समाज आमचा आमचा आहे आमची देणे चालते आम्ही एका कप्बशिंच्या अभेद लग्न कार्यात एक आम्हाला मदत करतो गाव पातळी एवढे आहे एवढ्या आमचे बैल दी मोटर दे काही दे एकमेकात शेतीचे उद्योग आम्ही जो एक समोरामे करतो आणि हा तेढ निर्माण करायला पण तुम्हाला सांगतो हा जो ओमी समाज आहे गाव पातळीचा हा त्यांचा बळी पडला नाही आम्ही प्रत्येक ठिकाणी पाहतो अरे बळी पडला असता तुम्हाला सांगा आमचा मराठा समाजाने चक्राल कधी स्वागत केलं का अरे आमच्या समाजाचं धनगर समाजाने स्वागत केलं आमच्या समाजाचं यश समाजाने स्वागत केलं आमच्या समाजाने आज मुस्लिम समाजाने इथं मोठं त्यांनी अन्नदान केलं आमच्या समाजाकरता हा समाज काय कारण त्यांना कळत आहे की पाटलाची मागणी खरी आहे करेक्ट आहे सत्य आहे सत्यवादी नेता आहे प्रत्येकाला आता पाटलाबद्दल आशा निर्माण झाल्या प्रत्येकाला असं वाटतं की ओबीसीला आज ते तुम्हाला माहिती आहे हा धनगर समाजाचा आमदार ते शिंदे कोण नाही शिंदे राम शिंदे राम शिंदे बोलले होते अरे असे नेते आमच्या समाजात जो पण होत नाही तो पण देश आरक्षणच मिळणार नाही आम्हाला असेच नेते पाहिजे धरांगे पाटल्यासारखे एक आवाज उठणार एक संधी अरे आमचा नेता स्टेजवर गेला ना तर एकही नेता वर येत नाही हे काही माणूस वर येत नाही कारण आम्ही ज्याला मानतो तो नेता जे सांगत कोणी जर कलमा केलं तर एका मिनिटात आवाज बंद करायचा ताकद कर आमच्या नेते ते अरे तुम्ही ओबीसी देतात भांडून लागते माईक घ्या काय करता हा लावण्या करता तीन तास त्यांचं भाषण चालतं प्रत्येकाचं लोक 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 सभेतून उठून जाते लोक काय एकदा आंबड जातात आंबडच्या सभेत उठून गेले या कामाकाला त्या पोच पोच बाटल्या फेकून मारल्या आणि उठून चालले तरी त्यांचे भाषण चालूच अरे पाटला ज्या सभेत आमचा असा आहे एक जर कोणी काम झालं गप म्हणलं गप आवाज करीत नाही आणि स्टेजवर कोणी दिसणार नाही आमचा आमचा नेता दिसणार एकाच नेता दिसणार त्याचा आम्ही जसं छे छत्रपती शिवाजी महाराज आमच्या मराठ्यांनी सगळ्यांनी पाहिलं तेच आज आम्ही त्यांच्या त्यांच्या रूपात पाहतो आज आम्हाला छत्रपती आम्ही म्हणतो पुन्हा या शिवराय जन्माला अरे आला जन्माला शिवराय अरे आम्ही मराठा एक एकच झालो आणि आता आता कोणाची ताकद नाही आमच्या आम्ही जे करू पूर्व दिशा आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी समाजांचे या देशाला दिलं ते दिवस आम्हाला वाटत होतं येते गणा येत पुन्हा आज आले ते दिवस आणि आता आम्ही राज आम्ही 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 जे ते राजकारणात आम्ही जे जे ठरू तेच राज राज होणार आहे तुम्ही आज तुम्हाला सांगतो आमचा समाज नाही भावनेचा भावने नाही भावने आम आमचा समाज काय लगेच तुम्हाला सांगतो आणि ओबी समाज हेलिकॉप्टर नाहीत काय सगळ्यांना हाकला द्या ओबीसीतून शेत सगळ्याला हाकला मग ओबीसी आमचा पाच चार दोन टक्के आमचा चार दोन टक्के समाज तिथं आहे ना की तिथे गडगंजे पण तुम्हाला सांगतो आमचा अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के समाज दाडीने पडा ना तो समाज जे तो समाज जे आहे ना त्या समाजाला वाटतं कुठंतरी आम्हाला राजकीय अस्तित्व मिळावं आमचं मतदान करावं म्हणून ते आणत हेलिकॉप्टर आणते जे सी बी आणते पळते ते कळते त्यांचे स्वार्थ आहेत त्यात म्हणून ते आणत जरांगे पाटला तर एकही एक अरे जो माणूस आम्ही त्यांच्या शेजारी राहतो आम्हाला सगळं माझी जरांगे पाटलाची मी हिस्ट्री आणपल्यापासून ऐकतो जेणं हॉटेलमध्ये काम केलं ज्यानं माझ्या खात्यात दुकानात येऊन बस होता बस नाही जरांगे पाटील ते त्यांची पैसे मला माहिती आज ते म्हणतात ते खरं आहे की मला मला विकायला घरात जर काढलं तर पत्र जर पत्र असत विकायला लागलं लो लोखाण्याचे पण ते पत्र सुद्धा श्रीमंत येत आज तुम्ही श्रीमंत पत्र ते सुद्धा विकता येत नाही ही तिथे ही त्यांचे आणि ते आज आज त्यांनी आमता येता अरे आमता श्रीमंत झाला तुम्ही काय श्रीमंत आहेत ही श्रीमती पाहिली का ही श्रीमती सगळी सगळ्यात मोठी श्रीमंत आमच्या नेत्यांनी कमवलेली आणि ती महाराष्ट्र महाराष्ट्राची जे जे समाज त्यांच्या पाठीमागे हीच हीच आमच्या पाटलाची श्रीमती आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला हे चढावरतीचे लोक आहेत काही आरोप करतो अरे बेवड्या अरे बेवड्या त्यांना ए एन ए डी एन ए करा अरे त्यांना आयुष्यात कधी त्याला जमत बी नाही आणि बेवडा माणूस आवडतं नाही वेस्टी माणूस नाही येण काही तिथं खातू अरे सासरे तिथं पोट भर आले हे बी पोट भर आले सासरे त्यांचं काही मिळ नाही कुठला कुठं आणि सासऱ्याच्या घरी पोट भर आला अरे तू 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 कुठं खाल्लं तू सासरवाडी म्हणते ती जेलमध्ये जेलमध्ये तुम्ही खाल्लं का खाल्लं जेलमध्ये जेलमध्ये काय तुम्ही आंदोलन केलं म्हणून जेलमध्ये केले का स्वातंत्र्याची लढाई केली तुम्ही स्वातंत्र्याची लढाई केली म्हणून जेलमध्ये गेले जेलमध्ये जायचं कारण सांगा तुम्ही कशामुळे हे तुम्हाला सांगतो त्यांनी फार कष्ट केला पण तुम्हाला सांगतो प्रसिद्धी मिळाला काय आहे सांगतो पाटलाच काही काही म्हणणं मला आवडत नव्हतं कशामुळे आवडत नव्हतं काय झालं की मी म्हण मी त्यांना म्हणलेलो एखर सांगू मीच त्यांना बोललो पाटील हे कशाला लेकर बाळग म्हणतात कुठं पाळत म्हणलं हा काय करणार तुम्ही हां हे नाटकं तुम्ही आणतात महाराज याचे त्याचे पण आज लेकर बाळक आहेत माझं त्यांचं खडकत होते काय काही गोष्टीला कारण त्याचे कारण होते त्यांचा आम्हाला वाटलं हे एवढा मोठा पाहिजे त्यावेळेस आम्हाला खरंच स्वप्नात काही वाटलं नाही आम्ही म्हणलं हे नेते एवढ्याला झाले हे मराठा म मराठीचे नेते होऊन बसले आणि हे दावणीला गेले कुठेतरी कोणीतरी हे सुद्धा दावणीला बसते काय करू कारण प्रत्येक नेता आम्हाला आज एवढे मोठे मंत्रीपद घेतले आणि सगळं केलं आणि मराठा समाजात तसंच विकल्या गेला समाज आमचा ह्या नेत्यांनी आणि आज तुम्हाला सांगतो पाटलांनी मला बोलून घेतलं म्हणले तात्या एवढ्या वेळेस आपल्या काही करायची पण तुम्ही सगळे ज्येष्ठ लोकच घ्या आणि एवढ्या साथ साध्या मी तेच शपथ नाही मला त्या त्या लेकरात मला देव दिसला म्हणलं काहीतरी करू शकतो एकदा एवढ्या मोठ्या श्रीमंत लोकाच्या पाठीमागं आपण आपण फिरलो राजकारणी पुढाऱ्याच्या त्याच्या उचलल्या आज आपण ह्याच लेकराची पाय उचलू ह्याच लेकर हे सगळं करू यालाच पाठिंबा देऊ आणि भविष्यात काय होतं पाहू आणि ती तुम्हाला सांगतो त्यांनी ते बावीस तेवीस वर्षे उपोषण केले तुम्हाला सांगतो लहानपणीपासून राजकारणात केले तो तिथं ती एकशे तीन दिवसाचं उपोषण केलं भांबरीला केलं वडी काळ्याला केलं अनेक गावात केले जेल समाधी घेऊन त्या पुलां उडी टाकायची तयारी केली प्रत्येक वेळेस हे केले आणि सरकारने हडवलं आणि त्यांना वेळ काढून धोरण केलं त्यांना वेळ काढ काढून धोरण करण्याचं कारण होतं की त्यांना वाटलं ब बरेच आंदोलन आपण काय केले चिडून टाकले किंवा वेळ केला दोन महिन्यात वेळ का समाज काय दोन महिन्या नंतर पाठीमाग राहत नसतो तीन महिन्यानंतर थंड होत असतो पण जशी आग्नी थंड पाणी, पाणी करत असताना तर थंड पाणी होत असतं म्हणजे आग्नी जर पेटला तर नसतो आणि एवढा आग्नी पिटला तर ती वेळ काढत म्हणून मानत आहे की डबल आग्नी पेटत होता अजून चाळीस दिवस दिले तीस दिवस दिले असं वाढत गेलं आणि पाराष्ट पेटला आणि एकच नेता असा आहे आमचा की जरांगी पाटली त्याच्यासमोर जसं शिवाजी महाराजाच्या पाठीमागं जिजाबाईचा जिजाबाईचा हात होता तसा जरांगी पाटलाच्या पाठीमागं अख्ख्या महाराष्ट्राच्या महिला बाबा राहिल्या कोणत्याही नेत्याच्या आतापर्यंत महिला पाठीमागं वाढ नाही असं असं काही घडत असलं ना महिला महिला उतरल्या ना याच्यात आंदोलनामध्ये त्यावेळेस क्रांती घडत असती आणि क्रांतीचं हे हे उदाहरण आहे की सगळा महाराष्ट्र पेटला अरे आज आम्ही कितीतरी वेळा वे ला सगळ्याला आम्हाला चार वाजले तीन वाजले पण चाळीस हजार महिला उपस्थित होत्या ज्या लेकरा बाळाला घेऊन हे कशाचे कारण त्यांना कळलं की आपले लेकर बाळ जे जारांगी पाटले म्हणतात ते एकदम खरे आपण आतापर्यंत आप आप पाई या मोठ्या लोकांचे फुले धुतले आणि आपलं लेकर आपल्याकडचा मराले तयार नाही आणि खरं खरं तुम्हाला सांगतो ज्याला गरज पैशाची तो पैसा घेत नाही त्याने त्याग कोणता केलाय कुटुंबाचा त्याग केलाय आर्थिक त्याग केलाय एवढंच नाही पण प्राण त्याग करायची तयारी एकाच नेता सांगतो जारांगी पाटला ती मराठी